नमस्ते, मी शुभांगी SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण झिगझॅग प्लेटची शाही मस्तानी साडी न कट करता न शिलाई करता नेसवलेली आहे. ही साडी नेसवण्याची अतिशय सोपी पद्धत आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे चंद्रकला नऊवार साडी घेतलेली आहे. हा नेसता पदर आहे व कमरेकडील साईडचा काठ आहे. कमरेकडील साईडचा काठ घेऊन आपण साडी पदराकडे घेतलेली आहे. पदराकडून आता पायाकडील साईडचा काठ घेतलेला आहे. खालच्या काठाकडून आपण पहिली प्लेट बन पदर बनवण्यासाठी पहिली प्लेट घेतलेली आहे. सर्वात प्रथम आपण पदर बनवून घेणार आहोत. त्यासाठी पायाकडील साईडच्या काठाची पहिली प्लेट घेऊन त्यापेक्षा अर्धा इंच कमी अशा बाकी प्लेट बनवून असा पदर बनवलेला आहे. दाखवल्याप्रमाणे असा पदर बनवून घेतला तर साडी नेसण्यासाठी किंवा नेसवण्यासाठी अगदी कमी वेळ लागतो. दाखवल्याप्रमाणे दुसऱ्याला साडी नेसवायची असेल तर अंदाजे इथे पदराच्या पुढे पिन लावून घेतलेली आहे. नंतर आपण ती उंचीनुसार लावू शकतो. तसंच नवीन साडी असेल तर पदर खूप फुगतो जास्त, तर दाखवल्याप्रमाणे असा पदराच्या प्लेट बनवून हातानेच आपल्याला एका सपाट जागेवरती प्रेस करायचे आहेत. हातानेच आपण अशा चोपून व्यवस्थित पदराच्या प्लेट बनवून पदर तयार केलेला आहे. आता पदराकडून पुन्हा आपण कमरेकडील साईडचा काठ घेतलेला आहे आणि आपण साडी नेसत्या पदराकडे घेतलेली आहे. आता आपण साडी नेसायला घेऊया. ज्यांना आपल्याला साडी नेसवायची आहे त्यांच्या पाठीमागून आपण नेसता पदर डाव्या हाताकडे घेतलेला आहे. डाव्या हाताच्या साईडने दीड मीटर आपण साडीचा कपडा सोडलेला आहे व दाखवल्याप्रमाणे अशी समोर गाठ बांधून घेतलेली आहे. आता आपण जो डाव्या हाताच्या साईडने दीड मीटर कपडा सोडलेला आहे त्याचा आपण समोरचा काष्टा बनवणार आहोत. समोरचा काष्टा बनवण्यासाठी पायाकडील साईडचा काठ घेऊन काठापेक्षा छोट्या छोट्या प्लेट बनवणार आहोत. दाखवलेल्या काठापेक्षा अर्धा इंचाने कमी अशा प्लेट बनवून हा आपण काष्टा बनवलेला आहे. तसंच दोन्ही पायाच्या मध्ये थोडंसं अंतर ठेवून आपण हा काष्टा मागच्या साईडला घेतलेला आहे. मागच्या साईडला घेऊन हा आपण काष्टा इथे कमरेला असा खोचलेला आहे. तर दाखवल्याप्रमाणे हा आपला मागचा काष्टा तयार झालेला आहे. अगदी सुंदर असा आपला मागचा काष्टा आणि डावा पाय तयार झालेला आहे. डाव्या पायावरती छान अशा प्लेट आलेल्या आहेत. आता आपण बनवलेला पदर घेणार आहोत. पदर पिन करून घेतलेला आहे. हा पदर आपण डाव्या हाताकडून मागच्या साईडने काष्ट्याच्या आतून घेणार आहोत. दाखवल्याप्रमाणे असा पदर काष्ट्याच्या आतून समोर घेतलेला आहे.
समोरून आपण डाव्या हाताच्या खांद्यावरती हा पदर घेणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे असा पदर घेतलेला आहे. उंचीनुसार पदराला पिन लावून घेऊया. दाखवल्याप्रमाणे वरती काठाची प्लेट आपण वरच्या साईडला काढून आपण आतल्या प्लेटला पिन लावलेली आहे. अशा पद्धतीने पिन लावली तर आतल्या साईडलाही टोचत नाही आणि वरतूनही दिसत नाही. अशी आपली अगदी व्यवस्थित अशी पिन लावून झालेली आहे. पदराच्या समोरच्या प्लेट दाखवल्याप्रमाणे प्रत्येक प्लेटवरती असा हात फिरवून व्यवस्थित चोपून घेतल्या व हा वरच्या साईडचा काठ टाईट पकडून आपण असा समोर घेतलेला आहे व कमरेला खोचलेला आहे. थोड्या वेळासाठी हा काठ आपण कमरेला खोचणार आहोत व समोरच्या प्लेट बनवणार आहोत. दाखवल्याप्रमाणे समोरच्या प्लेट आपण अशा थोड्याशा रुंद रुंद बनवलेल्या आहेत. नऊवारी साडी ही साडीच्या प्लेट जास्त येतात व समोरच्या साईडला फुगीर भाग दिसू नये त्यामुळे आपण थोड्याशा रुंद रुंद प्लेट बनवलेल्या आहेत. लास्टची जी प्लेट आहे, शेवटची प्लेट आपण दाखवल्याप्रमाणे अशी सगळ्या प्लेटला फिरवून समोर घेतलेली आहे. सगळ्या प्लेटला फिरवून अशी आतमध्ये सगळ्या प्लेटला चोपून अशी घेतलेली आहे व प्लेट आता आपण कमरेला समोरच्या साईडला कमरेला खोचलेले आहेत. छान अशा आपल्या भरपूर प्लेट आलेल्या आहेत. डावा पाय आपण बनवलेला आहे तर दाखवल्याप्रमाणे हा जो वरचा काठ आहे तो आपण इथे पिन लावून घेणार आहोत. इथे हा काठ असा समोर येईल अशी आपण इथे पिन लावून घेणार आहोत. पिन लावून घेतल्यानंतर समोरच्या प्लेट बनवायला सुरुवात करणार आहोत. समोरच्या झिगझॅग प्लेट कशा बनवायच्या दाखवल्याप्रमाणे पहिली प्लेट बनवण्यासाठी पाहू शकता इथे अशी सरळ घडी घेतलेली आहे आणि काठाचा आपण कोन बनवून घेणार आहोत. तर अशी काठापेक्षा थोडीशी वरती साडी पकडून असा कोन बनवून घेतलेला आहे. जो आतला हा काठ आहे, पदराचा काठ आहे मागच्या साईडला गेलेला, तो आपण पिन लावून व्यवस्थित पहिली प्लेट बनवून घ्यायची आहे. पहिली प्लेट बनवली, बाकी प्लेट अगदी झटपट आपल्या व्यवस्थित पडतात. तर पहिली प्लेट आपली तयार झालेली आहे. पहिल्या प्लेटची जेवढी आपण रुंदी घेतलेली आहे तेवढीच आपल्याला दुसऱ्या प्लेटला बनवाय बनवताना रुंदी घ्यायची आहे आणि प्रत्येक प्लेटची रुंदी एकसारखी घेणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे प्लेटच्या दोन्ही साईडने आपण पिन लावलेली आहे.
इथे पिनाऐवजी सुई धाग्याच्या साहाय्याने टाचू शकता. प्रत्येक प्लेटच्या दोन्ही साईडने आपल्याला सुई धाग्याच्या साहाय्याने टाचून घ्यायचं आहे. तर दाखवल्याप्रमाणे अशा आपण जेव्हा प्लेट बनवतो त्यावेळेस आपल्या समोरच्या घोळसुद्धा अतिशय सुंदर अशा प्लेट आलेल्या आहेत, पाहू शकता. समोरच्या घोळच्या प्लेटसुद्धा खूप छान पड पडलेल्या आहेत. प्लेटच्या शेजारी आपण इथे पाहू शकता छान अशा प्लेट आलेल्या आहेत. हा समोरचा घोळही आपला अतिशय सुंदर असा आलेला आहे. आता आपण एकसारख्या रुंदीच्या समोरच्या प्लेट बनवून घेणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे एकसारख्या अगदी छान सुंदर अशा आपल्या प्लेट आलेल्या आहेत. समोरचा घोळही खूप सुंदर प्लेट पडलेले आहेत. इथे आपण दोन तीन प्लेट एकत्र पकडून इथे पिन लावून घेतलेली आहे, म्हणजे या समोरच्या प्लेट अतिशय सुंदर अशा व्यवस्थित एका जागेवर राहतील आणि खूप छान अशी आपली साडी नेसून झालेली आहे. आता आपण उजवा पाय बनवणार आहोत. पायामध्ये साडी अडकू नये त्यामुळे इथे उजव्या पायाला आपण इथे काठाला पिन लावून घेतलेली आहे. उजव्या पायाला पिन लावून झालेली आहे. आता आपण समोरच्या प्लेट बनवलेल्या आहेत त्या पिन लावून घेतलेल्या आहेत, पण जास्त वजनाने त्या निसटू नये त्यामुळे आपण इथे पाहू शकता सुपारी घेतलेली आहे आणि पहिल्या प्लेटच्या आतून आपण अशी सुपारी घेतलेली आहे. सुपारीला कपड्याचा थोडासा पीळ देऊन सुपारी अशी कमरेला खोचली की आपल्या प्लेटच्या वजनाने आपली साडी खाली निसटून येत नाही. तर अशा पद्धतीने ही साडी तुम्ही नेसू शकता. पदराचा हा खालचा काठ थोडासा खालच्या साईडला घ्यायचा आहे. नऊवारी साडीचा हा काठ थोडासा खाली असतो. तर आज आपण न कट करता न शिलाई करता झिगझॅग प्लेटची साडी अतिशय सोप्या पद्धतीने नेसवलेली आहे. तर आजची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. तसंच नऊवारी साडी कट करून कशी शिलाई करायची याचे सविस्तर व्हिडिओ चॅनलवरती आहेत, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, मैत्रिणीसोबत शेअर करा. धन्यवाद.